आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज दोन वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा मोक्यातील फरार आरोपीस पोलिसांनी केले जेरबंद चंदननगर पोलिसांना दोन वर्षापासून गुंगारा देणाऱ्या मोका गुन्ह्यातील फरारी आरोपीस जेरबंद करण्यात यश आले आरोपीच्या विरोधात पुणे शहरातील वडगाव शेरी येथील जुना मुंडवा रोडवर दहा ऑक्टोबर दोन रोजी गुन्हा दाखल झाला होता दिलेल्या माहितीनुसार आरोपी शुभम भोसले राहणार बंड गार्डन पुणे यांच्यासोबत चार ते सहा अनोळखी इसमांनी फिर्यादीला शिवीगाळ करून जिवे ठार मारण्याची धमकी दिली होती आरोपींनी फिर्यादीचा पाठलाग करून त्यांच्या अंगावर धावून आले तेव्हा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी फिर्यादीनं आंबेडकर वसाहतीच्या दिशेनं धावला तेव्हा आरोपींनी वसाहतीतील वाहनांच्या काचा फोडल्या आणि दहशत निर्माण केली या प्रकरणात चंदन नगर पोलिसांनी भारतीय दंडविधांच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे या गुन्ह्यात आरोपी निशांत उर्फ मोनिया रमेश भालेराव राहणार दयासागर सोसायटी गणेशनगर वडगाव शेरी पुणे हे दोन वर्षापासून फरारी होते पोलिसांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू करण्यात आला पोलीस टीमनं आरोपीचा पाठलाग केला आणि त्याला नागपाल रोड खराडी येथून पकडला त्याचं नाव विचारल्यानंतर आरोपीनं आपलं नाव निशांत उर्फ मोण्या भालेराव असं सांगितले ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढकणे पोलीस उपनिरीक्षक अजय अस्वले तसेच पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे रामचंद्र गुरव विकास कदम शेखर शिंदे यांच्या पथकानं केली